ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षातच गळती, ठाकरेंच्या शिवसेनेच्या केदार दिघेंकडून एकनाथ शिंदे यांना ठाण्यावरील आपत्ती म्हणून टोला. महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्यानंतर त्या कक्षातच पावसाची गळती लागल्याने यावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी शिंदे यांनाच ठाण्यावरील आपत्ती असा उल्लेख करून सणसणीत टोला लगावला आहे. केदार दिघे यांनी पहिल्याच पावसात मुंबई ठाण्याची उडालेली दैना पाहून सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधताना एक खरमरीत ट्विट केले आहे. या ट्विटमध्ये त्यांनी म्हटले आहे की मागील काही काळापासून मूळ शिवसेनेवर आपत्ती म्हणून कोसळलेले भाजप-धाजीरणे जेव्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षात जातात, तेव्हा पावसाची गळती त्या कक्षात लागल्याने हेच ठाण्यावरील आपत्ती आहेत का? असा प्रश्न पडतो. असा सणसणीत टोला ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या भेटीवर लगावला आहे. मुंबई आणि ठाण्यामध्ये पहिल्याच पावसात नालेसफाईची उडालेली दैना यावरूनही केदार दिघे यांनी सत्ताधाऱ्यांना फैलावर घेतलेले आहे. नालेसफाई पावसाळ्याआधी होणे अपेक्षित असताना पावसाची वाट पाहत बसणारे अधिकारी व सत्ताधाऱ्यांना जनतेच्या प्रश्नांशी देणे-घेणे नाही, असेही केदार दिघे यांनी म्हटले आहे.